लुटणाऱ्या या महायुती सरकारचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
आंदोलन करताय, काय नेमका प्रकार आहे हा सगळा?
हे बघा, मागची जी काय आमची महानगरपालिकेची निवडणूक झाली त्याच्यानंतर दोन हजार सतरा सालापासून या गा शहरामध्ये चौतीस गावं टप्प्याटप्प्याने शहरात दाखल झाली. या चौतीस गावापैकी दोन गावांची वेगळी नगर परिषद सुद्धा झाली, जी फुरसुंगी आणि बेकरा या ठिकाणी उरळी देवाची. असं असताना या महायुती सरकारने, ज्याच्यामध्ये Devendra Fadnavis साहेब आहे, ज्याच्यामध्ये अजितदादा आहे, ज्याच्यामध्ये एकनाथजी शिंदे आहेत, यांनी पुणेकरांच्या या चौतीस गावांशी खेळ केलेला आहे. यांनी Lok Sabha Vidhan Sabha या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सातत्याने या चौतीस गावातल्या लोकांच्या भावनांशी खेळ केला, त्यांना फसवं आश्वासन दिलं, त्यांना सांगण्यात आलं की या ठिकाणी या निवडणुकीच्या अगोदर आम्ही या कर रचनेला स्थगिती देत आहोत, पण एकदा निवडणूक झाली की ही कर रचना तुम्हाला पुणेकरांसारखी म्हणजे जुन्या पुण्याची जी कर रचना आहे त्याप्रमाणे आम्ही देऊ. पण असं काही झालं नाही. आता शासनाचा अहवाल असा आलाय की या ठिकाणी त्यांना तीनपटच टॅक्स घ्यायचा, त्याच्यामुळं हा एक प्रकारचा त्या चौतीस गावांच्या घरावरचा दरोडा आहे आणि एक प्रकारे या गावकऱ्यांना गाजर दाखवण्याचं काम, म्हणजे बारामती Lok Sabha असेल किंवा शिरूर लोकसभेची निवडणूक जिंकण्याकरता या गाव गावकऱ्यांच्या भावनांशी खेळ करण्यात आला, त्यांना गाजर रताळे दाखवण्यात आलं. त्यामुळे आज महापालिकेला आम्ही गाजर आणि रताळे द्यायला आलेलो आहे. या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो. संख्येची अडचण आहे, याच्यामध्ये साधारणतः एक लाखाच्या आसपास मिळकती आहेत, ज्याच्यामध्ये लोकांना तीनपट टॅक्स पण लागलेला आहे, त्याचबरोबर दर महिना दोन टक्के व्याज पण चालू आहे. हे एक प्रकारे म्हणजे माझ्या मतदारसंघ म्हणजे इकडे मांजरी आणि इथून सुरुवात झाल्यानंतर खडकवासल्याच्या शिवणे उत्तमनगर खडकवासल्यापर्यंत म्हणजे किरकटवाडीपर्यंत ही दरोड्याच्या स्वरूपाची कररचना आहे. त्याच्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये आता महाराष्ट्र शासनाने पुणेकरांची माफी तर मागावीच, पण त्याचबरोबर या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण दरोडा घातलाय, एकदा हे पुणेकरांसमोर कबुली द्यावी ही आमची महायुती सरकारला विनंती आहे.
ठीक आहे.